हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आपल्या सर्वांना आयुष्यात सुखी समाधानी व्हायचं आहे का नाही? नक्की. कुठलाही टेन्शन नको, कुठलाही स्ट्रेस नको. मग एक काम करायचं, दुसऱ्याला माफ करायला शिकायचं. आपण जनरली काय करतो, मोठे सुद्धा, लहान मुलांचं ठीक आहे, त्यांना कळत नाही, ते फॉलो करतात. हो, तो मला असं म्हणाला, मी आता त्याच्याशी बोलणार नाही. काही लोक आहेत सात वर्ष बोलली नाही, आठ वर्ष बोलली नाही. अहो, तिरायकामध्ये तर माझ्याकडेच एक केस आली होती, आई मुलगा दोन वर्ष बोलले नव्हते. का? का म्हणजे मी का बोलू? तो म्हणणार मी का बोलू, माझं काय चुकले? इथे काय आपण करायला पाहिजे? आपल्याला आयुष्यात सुख हवं असलं तर, समाधान हवं असलं तर, मनाला कुठलाही दडपण नको असलं तर माफ करून द्यायला शिकायला पाहिजे. तुम्ही म्हणाल, अहो का हो मॅडम माफ करायचं, त्यानं मला एवढं केले, एवढा त्रास दिलाय मला, का माफ करू? अहो, त्रास दिला असेल, कळलं नाही त्याला म्हणायचं. आपण मोठेपणा दाखवायचं ना मनाचं, आपण मनाचा मोठेपणा दाखवायचं. का माहीत आहे का, तुम्ही माफ केला नाही तरी तुमच्या मनात कुठे ना कुठे असते का नाही, हो असं झालं. अहो का तुम्हाला एवढीशी गोष्ट सोडून द्यायला येत नाही? मग काय उपयोगाचे तुम्ही? आणि अगदी मोठेपणानं म्हणता, हो तिनं किती वेळा मला फोन केला, मी उचलला नाही, मी बोलले नाही. हेच काही मोठेपणा तुमचा? मोठेपणा आहे माफ करणे. आणि तुम्ही असं मनातले मनात कायम हे ठेवून घेत बसला, ते तुम्हाला एक दिवस बीपी होणार, शुगर होणार, कॅन्सर होणार, काहीतरी होणार, हे नक्की बघा हवं ते तुम्ही. त्यामुळे पहिली गोष्ट आज लगेच प्रत्येकानं करायची आहे, तर कोणाबद्दलही तुम्हाला काही मिसअंडरस्टँडिंग असेल, तुम्हाला वाटते नाही त्यानं असं केलं किंवा तिनं असं केलं म्हणून मी नाही बोलणार. अहो तुम्ही बोलला नाहीत म्हणून काही त्यांचं काही बिघडत नाही, त्रास तुम्हाला होणार आहे. का चूक कोणाकडे आहे? चूक तुमच्याकडे आहे. त्यामुळे ह्याचा कंप्लीट त्रास तुम्हाला होणार आहे हे लक्षात ठेवा.
त्यामुळे असं कधी करू नका. तुम्हाला आयुष्यात काही तरी मिळवायचं असलं, सुखी बनायचं असलं, आनंदी बनायचं असलं आणि आरोग्यवान बनायचं असलं तर. कितीतरी लोकांचं आपण बघितले, त्यांना का कॅन्सर झाले हे लोकांनी बघितलं, विचारपूस केली तर कळलं ते काहीतरी मनात कोणावर तरी खूप काळ दाबून ठेवलं होतं. काही त्रास असेल, काही असेल, मनानं मोकळं व्हा ना. असेल समोरचा चुकीचं बोलला, त्याला बोला, तू का असं बोललास, मला आवडलं नाही बाबा, असं बोला, मोकळा व्हा, क्लिअर करा. ह्याचे ऐवजी आपण तर कायम मनात कुडत ठेवून आणि आपण मोठेपणा दाखवतो, हो त्यांना फोन केला तरी मी उचलले नाही, नाही मी बोलणार नाहीये. अहो काय हे, काय बालिश. पण लहान मुलं म्हणाली ते ठीक आहे, पण लहान मुलं कधीच असं मनात ठेवत नाही बघ. म्हणत असतील पण दुसऱ्या क्षणी ते एकमेकांशी बोलतात, छान राहतात. पण मोठी माणसं असं करतात आणि ह्याचा त्रास त्यांना स्वतःला होतो. म्हणून मी आज हा व्हिडिओ मुद्दाम केला का म्हणजे एका मुलीची आई सांगत होती, तिनं असं असं केलं त्याच्यामुळे तिला बरं नाही आहे आता, तर तिनं मनात ठेवल्यामुळे असं झालं वगैरे. म्हणताना मला वाटलं ओके आपण शेअर करूया. जे कोणी मनात तसल्या गोष्टी काही ठेवल्या कोणाबद्दलही, मित्र मैत्रिणी असतील, नवरा असतील, आई वडील असतील, कोणाबरोबरही, आजचे आज तर मनातनं काढून टाका. मोठेपणा असतो माफ करणे. असू देत, ती व्यक्ती तुमच्यापेक्षा छोटी असेल, मोठी असेल, कोणी असू देत, माफ करून टाका ना. तुम्ही तर मनातले मनात घेऊन काय होणार, तुम्हाला काहीतरी आजार जडणार. आणि हल्ली आपल्याला माहीत आहे, तुमच्याकडे किती संपत्ती असू देत, काही असू देत, सगळं रिकामं करायला एक आजार पुरेसा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, माफ करायला आपल्याला शिकायचं आहे. आपण दुसऱ्याला माफ केलं का नाही, तर मोठेपणा आपलेच असतो. आणि लोकालाच नव्हे, स्वतःला सुद्धा माफ करायला शिकायचं. कधी कित्येक वेळेला माणसांना वाटते, यो तेव्हा मी असं वागलो, चुकलो बाबा, असं वागायला नको होतं. स्वतःला पण माफ करून टाकावं, असू देत माझ्याकडनं चूक झाली, माफ केलं तुला. आणि स्वतःला केला तर असं म्हणा, किंवा तुम्ही काही चूक केलेली असली, कधी असंही असू शकेल जी तुम्ही चूक केलेली आहे ते तुम्ही कुठेही बोलू शकणार नाही. ते काय करा, ती चूक करा, काय केलेली आहे ती कागदावर लिहा आणि तो कागद फाडून टाका आणि म्हणा मी हे सगळं विसरलोय, परत चुकून सुद्धा ती गोष्ट डोक्यात आणायची नाही. हा प्रॉब्लेम येतो बरेच लोकांना. माझे काही विद्यार्थी म्हणतात, नाही मॅडम असल्या आम्ही चुका केल्यात, आम्ही बोलूच शकत नाही, तर कोणालाच सांगू शकणार नाही, तुम्हाला पण सांगू शकणार नाही म्हणतात. असेल काही चूक केलेली त्यांची, त्यांना मी काही विचार करायला जात नाहीये. हां, तेव्हा मी त्यांना सांगते, तुम्ही जे काही चूक केलेली आहे ती एका कागदावर लिहा आणि देवा मला माफ कर म्हणून सांगा आणि तो कागद पाहिजे ते फाडून टाका, जाळून टाका, काहीही करा, डिस्ट्रॉय करा, का म्हणजे तुम्हाला ती चूक कोणालाही कळायला नको असं वाटते. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपण मनानं मोकळं व्हायचं, ते आपण जरा मोकळं व्हायला, व्यक्त करायला शिकायला पाहिजे. तर तोंडानं बोलून व्यक्त होत नाही तुम्हाला, का म्हणजे एवढं तर अवघड आहे. तुम्ही तर बोललात की, आणि आपल्याला माहीत आहे तुम्ही एकाला सांगितलं की तो आणि चार लोकांना सांगेल आणि त्याचा आणि काही घडेल. अशा वेळी कागदावर लिहायचं, फाडून टाकायचं, पाहिजे ते मनातले मनात देवाला सांगायचं, म्हणायचं त्याला देवाला, देवा माझी ही चूक झाली, ह्याच्या पुढे मी ती चूक करणार नाहीये, मला माफ कर. असं बऱ्याच विद्यार्थ्यांना मी सांगते, जेव्हा त्यांना वाटते माझी ही चूक आहे आणि मी कधी ती कोणाला बोलू शकत नाही, अशा वेळी असं करायचं. पण इन अदर प्लेसेस तो मला अमुक म्हणाला म्हणून मी बोललो नाही त्याच्याशी, ह्याच्याशी मी बोलायचं सोडलं नाही, हवा एवढे संबंध ठेवा, हरकत नाही, पण मी बोलणं सोडलं, हे केलं, अमुक केलं, हे कधीच चांगलं नाही. का म्हणजे काल मला त्या मुलीची आई सांगत होती असं असं झालं, ह्याच्यामुळे त्यांना आता खूप मोठा आजार झालेला आहे, त्यांचं त्यातनं बाहेर पडणं पण अवघड आहे.
अशा वेळी त्यांना वाटते ते काय चूक केली, कोणाचं काही चूक असेल, काही बोलला असेल म्हणून ते बोलणं सोडलं त्या व्यक्तीशी, जवळची मैत्रीण होती त्यांची. आणि हे बघा, कित्येक वेळेला प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे काय मी म्हणेन तोंड असतात. फॉर एक्झाम्पल, एक माणूस माझ्याशी तो खूप चांगला वागतो, असं दुसऱ्याशी तसंच वागेल असं नाही आहे. म्हणजे दुसऱ्याचं ओपिनियन वेगळं असेल, माझं ओपिनियन वेगळं असेल का, मी माझे अनुभवाप्रमाणे बोलते. त्यामुळे प्रत्येकाचा हा अनुभव असतो आणि प्रत्येकाला आपले स्वतःचे अनुभव मांडायला स्वातंत्र्य असते. त्यामुळे तिचे अनुभव तिच्याशी म्हणायचं आणि आपण माफ करायला शिकायचं. माफ करणे एवढा मोठा धर्म नाही. अच्छा, have a good day.